जगदंब जगदंब.
गणपते भूपते प्रजापते सुवर्णरत्न श्रीपते अष्टावधान जागृत न्यायालंकार वंदित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा. पडली भवानी जेव्हा.
आऊसाहेब, आदेश द्या फकस्त, आता चालून जातो गनिमावर.
होय, दिसल तिथं गनिम कावा, मोर्चे बांधा आणि तोफा तयार ठेवा. इशारा केला की बार काढा. तोफांचा आवाज पार त्या शाहिस्त्यापर्यंत गेला पाहिजे.
आलं होतं राजगड घ्यायला, इथं प्रत्यक्ष जगदंब बसली म्हणाव. रावसाहेब.
त्या खानाचं. आई जगदंबे, आमच्या शिवबांना लवकर या संकटातून सोडव ग बाई, लवकर या.
उद्या त्या कारतलब खानाला सह्याद्रीचं पाणी पाजूयात. कारतलब खान उजबेगी, बोला.
गलती हो गई हुजूर, आपके मुल्क में हमने बदतमीजी की, इसका हमें बेहद अफसोस है हुजूर, बेहद अफसोस है हुजूर.
ए, राज म्हण, राज. हा.
राजू,
हा.
हम पे रहम कीजिए राजा जी, हमें जिंदा यहाँ से जाने दीजिए राजा जी.
आमच्या स्वराज्याकडे वाकड्या नजरेनं बघताना हा विचार करायला हवा होता कारतलब खान.
भूल हो गई राजा जी, भूल हो गई, हमें धन से जाने दीजिए.
मुझे लगा सेवा है, कर लिया.
मुजरा राज, राज बाहेर एक जोगत्या आलाय आणि तुम्ही बोलवले असं म्हणतोय.
जोगत्या?
वयजी.
येऊ द्या.
अरे रुको, कौन है वहां? अरे अरे बताओ कौन है?
कौन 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 हो तुम? शिवाजी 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 शिवाजी. देखो शिवा, तुमने जो हमारा मुल्क काबिज किया है वो हमें वापस दे दो.
तुझा हा मुलूक तुझा केव्हापासून झाला? हे स्वराज्य तर रयतेचं, शेतकऱ्यांचं आणि साधू संतांचं.
राज राजगादी उठला. चला चला राजा.
या अल्लाह! शिवा! या अल्लाह!
मंडळी.
सोळाव्या शतकात एकोणीस फेब्रुवारीला एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. सनई चौघडा वाजू लागला. एकच अर्थ सह्याद्रीच्या कडा कपारीत दुमदुमला. अहो माझा राजा जन्मला, अहो माझा शिवबा जन्मला. दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, माझा राजा जन्मला. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने संपूर्ण भारतात ज्याने मुठभर मावळे घेऊन मुघलशाहीची कत्तल केली, ती वेशीवर अंकुश ते एकमेव अद्वितीय सिंहासनाधीश श्रीमंत कुलवंत राजाधिराज छत्रपती शिवाजी. सह्याद्रीचा बाणेदार ढाण्यावर अष्टपैलू जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा.